नागपूरच्या वतीने आज सीतापूर या गावामध्ये म्हैसमारे भाऊसाहेब यांच्या निवासस्थानी नववे हवन नुकतेच पार पडले आणि त्यानिमित्त एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम आहे. या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम आहे. या भगवत कार्यास वेळोवेळी मदत करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम आहे. संपूर्ण आदरणीय मंच, सेवक, सेविका, बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार आहे. पहा, सर्वप्रथम कारण मी एक प्रश्न करत आहो. आताच दहा बारा दिवसाआधी षष्टीचे हवन कार्य झाले आणि त्याआधी बारा वर्षाच्या जे पुनरावृत्तीच्या त्यागाचे कार्य आले ते एक्केचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य कोणत्या कोणत्या सेवकांनी केले? कारण मी केले, कारण आहे तिथं भरपूर आहेत आणि मी एक वाताच्या ग्रस्त सेवक होतो. पंधरा दिवसा आधीपासून माझ्या मनात हाच विचार यायचा का बाबा मी कार्य करीन कसे, कारण मी दुखण्याच्या गोळ्या खातो, दुखण्याची औषधी खातो, मी कार्य कसे करू? आणि मी मनात असा झुरणी पडून गेलो, बाबा मी तुमचा सेवक कसा ठरीन? मनात पूर्ण विचार केला. दिवस जसजसे जवळ येत होते, तारीख जवळ येत होती, घरी विषय मांडला. आठ दहा दिवसाआधी आपल्याला एक्केचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य करायचे. मुलगा घाबरला, पत्नी घाबरली. अरे घाबरा नको, आपण बाबाचे सेवक आहोत, घाबरता कशाला, भगवंता मदत करते. मनातून आत्म्यातून भगवंताला मागा, तुम्हाला देते, सर्व देते. जे चुका घडणार आहेत त्याही चुका घडणार नाही. आणि पहा, तीन तारीख आली, त्याच्या आधीच मी ज्या माझ्या गोळ्या वगैरे सगळ्या होत्या मी बंद करून टाकल्या होत्या आठ दिवसाआधी. कारण बाबा म्हणलं मला तुमचे कार्य करायचे आहे आणि काय घडवता काय नाही, मी तुमचा सेवक आहे. आणि चार तारखेपासून पहा सेवक बांधवांनो, कार्याला सुरुवात झाली. पण तिसरा दिवस रविवार होता, कारण माझी एक हाराची दुकान आहे, छोटीशी आहे. मी नागपूरला गेलो, माल आणला, मला त्या दिवशी ऑर्डर होता, ऑर्डर बनवला तीन वाजेपर्यंत. आणि पहा अशी तब्येत बिघडली. माझा पहिला अनुभव या बारा वर्षाच्या त्यागाच्या कार्यातला. अशी तब्येत बिघडली का माझ्याच्यानं उठणं नव्हतं होत, चालणं नव्हतं होत. भगवंता आता मी काय करू?
पण मनात विचार केला, बाबा मी तुमचा सेवक आहे, मरीन तरी चालन, पण मी कार्य बंद नाही करणार. दुकानातले काम संपवले, कसा बसा घरी गेलो. चार किलोमीटर माझं घर आहे माझ्या दुकानापासून. गाडी चालवत गेलो, हातपाय कसे तरी धुतले, विनंतीच्या पा समोर बसलो. बाबा म्हणलो, हा माझ्या विश्वासानं मी अकरा फुकाच्या तुमच्या तीर्थ बनवत आहे, या तीर्थानं मला आराम होते. आणि पहा, तिथूनच माझी समजा त्यागाची सुरुवात झाली. माझी दोन घंट्यात तब्येत सुधारली, म्हणजे हातपाय दुखणं सगळं, ताप वगैरे कमी झाला. आणि दुसऱ्या दिवशी अजून व्यवस्थित कामाला लागलो. मग दोन तीन दिवसात इतकी सर्दी झाली का असा वाटला तरी नाकातून पाणी पडत होता. बाबा म्हणलं आता काय करू? विक्सची आठवण येत होती, कोणत्या बामची आठवण येत होती, पण भगवंताला विषय त्याचा मांडला, बाबा याची मला गरज नाही. मी विनंती प्रार्थनेच्या वेळेस बस ज्योतीतला तेल विक्स समजून नाकाला लावला. बाबा म्हणलो हे तुमची औषधी आहे, याच्यानं मला आराम पडू द्या. आणि खरंच पहा, विश्वास ठेवा का आपण बाबाचे सेवक आहोत, का होऊ शकते, का घडू शकते, सगळंच काही घडू शकते. फक्त मनात कमी बाबाच्या सेवक आहोत, तत्व शब्द नियमाने वागत आहोत, आपल्यावर स्वतःवर विश्वास पाहिजे का बाबा मी एक एक पाऊल तुमच्या या भगवत कार्यास जपून वापरत आहोत. भगवंत अवश्य मदत करते. कारण इथंच जेव्हा आपण अनेकात होतो त्यावेळेस काय काय कुठं कुठं जात होतो, दिवस दिवस कुठेतरी आत्ता तोडत होतो, काही करत होतो, तेव्हा आपल्याजवळ वेळ होता. पण आज मी या सुरुवातीच्या जेव्हा कार्य सुरू करायचे आहे, सेवकाईचे फोन येत होते, आमचे कार्यकर्ते साहेब जवळच राहते बसून आमच्या दोन चार घंटे आमच्यासाठीच देते, फोन येते काकाजी असं झालं जे. कारण ज्यावेळेस अनेकात होतो त्यावेळेस इकडं तिकडं भटकत होतो, दिवस दिवस महिना महिना कुठेतरी जाऊन बसत होतो, तेव्हा वेळ होता ना. आता आपल्याजवळ वेळ नाही, कारण आपण सुखी बनलो. बाबाने एका शब्दात आपल्याला सुखी बनवलं. आपण विसरलो या भगवत कृपेले, कारण सेवक मतलबी आहे. मी पण आलो बरं त्याच्यात, मी सुटलो नाही. कारण या भगवत कार्याचे कार्य सुरू करताना कोणी खर्यासाठी त्यागाचे कार्य पहिल्याच दिवशी तोडले, कोणी पेढ्यासाठी तोडले. अरे कधी खाल्ल्याच नाही का तुम्ही? कधी खरा खाल्लाच नाही का? मनात विचार करा, मी बाबाचा सेवक आहो, कधीच अडचण येणार नाही. अजून पहा, मी नागपूरला वारंवार जातो, त्या महिन्यामध्ये खूप ऊन खूप ऊन पडायची. बाबा मी कसं करू, ताण लागली. एक दिवस बर्डीच्या इलाक्यामध्ये होतो, खूप ताण लागून गेली, असा व्याकुळ जीव होऊन गेला, जेवण नाही पोटात, काही नाही काही नाही. बाबा म्हणलो आता जरा एवढा अंत नको पहा, मला काहीतरी पाण्याची सोय करून द्या. आणि जसं मुखात शब्द आणला तशीच बोरवेल दिसली. गेलो पटकन हलवली, त्या बोरवेलचं पाणी कोणी पितही नसाल. तो एक घरवाला माझ्याकडे पाहत होता. बाबा म्हणलो कोणीही पाहो, मला लाज नाही, कारण मी तुमचे कार्य करत आहो. आणि मी खुशीनं पाणी पेलो. तो पाणी पहा डौर बी आला तरी माझ्यासाठी अमृत बनला त्यावेळेस, कारण हे बाबाची कृपा आहे. मग आपल्याला कशाची भीती आहे? मी माझ्याच्यानं राहणं होतच नाही. आणि पहा या कार्यामधला शेवटचा अनुभव, कारण माझी पत्नी पाडीला पहिल्या मध्ये जो महिना सुरुवात झालता त्यागाचा, त्या महिन्यामध्ये पंधरा तारखेलाच पाळी आली. आणि मग नंतर कसं करायचं, कारण मी हा विषय मांडलाच नाही. फक्त आता आठ नऊ दिवस बाकी होते कार्य समाप्तीला, आणि हवन कार्य येणार होता पंधरा तारखेचा. मग मी विनंतीमध्ये शब्द मांडले, बाबा म्हणलो कसं करू, एक तर तुमच्या त्या त्यागाचे कार्य आहे आणि माझी पत्नीची पाळी त्याच दिवसावर येईल, कसं होईल? बाबा म्हणलो हे तुम्हाला बदलावं लागणार, तुम्हाला बदलावं लागणार. एक तर हवन झाल्यानंतर का ना, नाही तर हवन तिच्या हातची प्रसादी होऊ द्या. आणि पहा भगवंतानं माझ्या ऐकला, खूप असं मनात अभिमान वाटला का बाबा मी तुमच्या सेवक आहो आणि तुम्ही माझी ऐकल्या. खूप मनात असा खूप हृदय भरून येत होता का मी बाबा तुमच्या सेवक आहो, तुम्ही माझी ऐकल्या. आणि पहा आपण मनातून कार्य केले, भगवंत ऐकते. आणि आपण काहीतरी उपद्रव करतो, कारण हे का बाबांनी लावून दिलेलं आहे त्यागाचं कार्य आत्मशुद्धी करण्याचा खरंच आहे. आपल्या वाईट सवयी तुटते, चांगल्या सवयी आपल्या आत्म्यामध्ये येते. आताही वाटते का पाणी कुठच्या भरोसे त्याच्यात वाटते मनात पाणी, काही नाश्ता, काही कोणाच्या हातची सुपारी, ह मनात ह्या विचार येते, काही कोणासोबत मी गलत व्यवहार केला का. त्या दिवशी नागपूरमध्ये दहा रुपये जास्त आले, बाई म्हणलं हे तुझे दहा रुपये जास्त आले, मला काही कामाचे नाही, कारण मला ते फलतच नाही. कारण दोन तीन बहुत वेळा असं घडलं आहे कमी खुशीनं शंभर रुपये आलेले ठेवले, पण ते एका घंट्यामध्ये शंभरच्या ठिकाणी पाचशे रुपये चालले गेले, कारण हे दोन तीनदा घडलं आहे. म्हणून बाबांना आपल्याला इमानदारी पण शिकवली. आम्ही रमेश भाऊकड पाहून इतक्या दूर आलो. आम्ही सगळे कामधंदेवालेच आहो, सगळे शेतकरी आहो, सगळ्यांना काम आहे. पण आमचे रमेश भाऊ फोन करतात, रवी भाऊ, घनश्याम भाऊ, अरे तुम्ही या बांधवांनो, आम्ही रमेश भाऊ जेव्हा ते आमच्या आमच्या उमरेड संस्थेकडे त्यांनी लक्ष दिलं आणि जितके वेळा हवन कार्यालयात गेले आम्हाला खूप अभिमान वाटला का आमच्या अध्यक्ष साहेबांनी सुद्धा त्यांनी त्यांना म्हटलं का तू इथलं नुसतं हवन कार्यालय ते तुझ्या घरदार कसं चालते, पण त्यांना पण भगवंताची कृपा आहे, त्यांचे कामधंदे व्यवस्थित चालते. आणि पहा, मी एक थोडासा तुम्हाला उपदेश देतो की आपण जे ज्ञानाच्या परिसाच्या ज्ञानामुळे काहीतरी असा स्पर्शाने ज्ञान मिळते म्हणते, पण आपल्याला ते शोधायचं आहे का हा परीस कुठं आहे आणि तिथून आपल्याला काय मिळेल. पहा, मी सांगतो, मी अनुभवलो, कारण मी सगळ्या गोष्टीसाठी भगवंताला बाबाला योग लावतो. आता पांढरा रस्ता माझ्या वावराकडला, मी आपल्या गाडीच्या वरून खाली पडलो, इतका जोरदार माझ्या ऍक्सिडेंट झाला. आणि मी त्याचा भगवंताला क्षमा मागितली, बाबा म्हणलो मला शिक्षा भेटली. आणि पहा, त्या दिवसापासून मी कोणत्याही बाईसोबत बोलीन, कोणत्याही बहिणीसोबत बोलीन, मी कधी वाईट नजरेनं कधीच पाहिलं नाही, कारण मला शिक्षा मिळाली. पण मी भगवंताला ते पण योग लावले का बाबा म्हणलं मला शिक्षा दिली पाच मिनिटात, का असं केल्यानं असं होते, तसं केल्यानं तसं होते. आणि पहा, त्या दिवशीपासून तुम्हाला सांगितलं ज्ञानाचा स्पर्श, आमचे सेलकी साहेब, बानकर काकाजी, झाडे गुरुजी यांच्या जे मुखातून मार्गदर्शन निघते ते मी आत्मसात केले का कुठून काय हे माझ्यासाठी ज्ञानाचे स्पर्श झालेले परीस आहे. कारण मला वाईट शिकण्याची गरजच नाही पडली, कारण मी जसजसा याच्या संपर्कात जसा राहिलो मला चांगलंच मार्गदर्शन भेटलं ना, आताही चांगलंच मार्गदर्शन भेटत आहे, समोरही भेटणार आहे. तुम्ही मनात विचार करा का मी बाबा तुमचा सेवक आहो, मला चांगलंच पाहिजे, चांगलंच घडा, वाईट कधी घडणारच नाही. आणि तुमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या पण सुटतील. खरंच मनात विचार करा का बाबा मी तुमच्या तत्व शब्द नियमाने वागत आहो, आपल्याला सगळं माहित राहते आपण का करत आहोत, कोणते वाईट धंदे करत आहोत, कोणासोबत खोटा व्यवहार करत आहोत, सगळं आपल्याला माहित राहते बरं, ते कधी लपत नाही, पण आपण स्वतः लपवतो. मला माहित नाही भाऊ तुझे पैसे आहे का, माहितच नाही, असं कसं माहित नाही, घेवाच्या वेळेस आठवण होती, द्याच्या वेळेस आठवण नाही. म्हणून चांगला व्यवहार करा. होते काय वेळ होते, आमच्या आमच्यावर सुद्धा कुणाचे पैसे आहेत, आम्ही सरळ सांगतो बाबा रे मी दोन महिन्यात देईन, तीन महिन्यात देईन, कारण माझ्याजवळ आता काही सोयी नाही आहे. समोरच्या पण व्यक्ती ऐकते, असं नाही आहे. कारण मी आधी भीत होतो पण आता भीत नाही, आता बाबाचा सेवक बनलो, कुणाचीच भीती नाही. पहा सेवक बांधवांनो, तुम्ही विचार करा, मी आपला जे मार्गदर्शन होतो अनुभवातला मी ते सांगितलं, कारण तुम्ही तुमच्याही काही चुका असतील सोडवा. माईकवर येऊन हे कमीपणा सांगितली आपली की माझी कमीपणा होईल, मला वाटत नाही माझी कमीपणा होईल. मी आपोआपच बाबाच्या सेवक मोठा बनी, स्वतः मोठा बनण्याची गरज नाही. आता आपल्या व्हॉट्सअपवर स्वतःचे मार्गदर्शन टाकून देते, मी असा बोलतो, मी तसा बोलतो, काय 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 नाही आहे. अरे स्वतः सगळ्यांनाच बोलता येते, हे एवढे मान्यवर बसले, सगळ्यांनाच बोलता येते, सगळ्यांचेच मार्गदर्शन याच्यावर टाकायचे का नाही? स्वतः करा नको असे, स्वतःच दाखवेल तुम्हाला कोण मोठा आहे कोण लहान आहे, आणि हे दिसतच आहे या जगामध्ये. म्हणून भगवंताचे कार्य करा आणि जे बाबांना आपल्याला तत्व शब्द नियम दिले त्याच्या काटेकोरपणे थोडस चालण्याचा विचार करा. खरंच समोरचा मार्ग मोकळा होईल, आनंदमय आपलं जीवन होईल आणि सुखमय जीवन होईल. मी इतकंच बोलून आपले दोन शब्द इथंच संपवतो. सगळ्यांना माझ्या नमस्कार.